Krushi Varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel चे प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण प्रॅक्टिकल माहिती आपली असते आणि खूप अशा शेतकऱ्यांना या प्रॅक्टिकल माहितीचा उपयोग होतो. तर मित्रांनो, आता कांदा व्यवस्थापनमध्ये आज आपण कांदा रोपवाटिका जी आपण टाकणार आहोत, तर प्रथमतः बीजाची आपण बीजांकुरण चांगलं होण्यासाठी या बीजाला आपण बीज प्रक्रिया येथे करणार आहोत. यासाठी आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशकचं कॉम्बिनेशन असणारं वार्डन एक्स्ट्रा या नावाने आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकचं कॉम्बिनेशन असं औषध असलेलं आपण इथे वापरणार आहोत. तर याचं प्रमाण किती घ्यायचं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती येथे मिळणार आहे. आणि तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 5 किलो बियाणं आपण या सध्या चालू सीझनला इथे निवडलेलं आहे. तर 1 किलोच्या हिशोबाने आपण फक्त 2 मिली प्रमाण या औषधाचं इथे घ्यायचं आहे. आपण अधिक पण घेतलं तरी काही मित्रांनो अडचण नसते, कारण बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण ताबडतोब हे बियाणं जे आहे ते आपल्या शेतामध्ये पेरून टाकायचं आहे किंवा अनेक शेतकरी मित्र हाताने पण टाकत असतील, काही यांत्रिक पद्धतीने पण इथे पेरणी करतात. तर आता अशी आपण एक इथे बॉटल घेतलेली आहे बीज प्रक्रिया करण्यासाठी. अनेक मित्रांकडे असा स्प्रे पंप पण असेल, म्हणजे एकदम साधा हा स्प्रे पंप मित्रांनो आपण एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही बीज प्रक्रिया करू शकतो. आणि हे प्रमाण आता आपण इथे पाण्याचं जे घेतलेलं आहे ते बरोबर 200 मिली प्रमाण या बॉटलमध्ये आपण घेतलेलं आहे, पाहू शकता आपण. तर हे 200 मिली पाण्याचं प्रमाण आणि ही जी बॉटल आहे ती 50 मिलीची बॉटल आपण इथे या 200 मिली बॉटलमध्ये या पाण्यामध्ये आपण ही सोडून देणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे कॉम्बिनेशन, मी तुम्हाला इथे एकदा सांगून घेतो. ट्रायफ्लोक्सिस्ट्रोबिन 6%, थायमोथॉक्झम 24%, थायोफेनेट मिथाईल 9.5% SF यामध्ये कंटेंट मित्रांनो आहे. आता कांद्याचं बीज जर असलं तर जास्त थोडाफार वेळ जरी झाला तर मुंग्या वगैरे असतात, तर कांदा बीज उचलण्याचं काम करतात, एक ठिकाणी गोळा करण्याचं काम करतात. तर यापासून थायमोथॉक्झम जो कंटेंट आहे तो आपण वापरल्यानंतर मुंग्या इथे जवळ येत नाहीत आणि त्यामुळे मुंग्या आपलं बियाणं जमा इथे करू शकत नाही. त्यामुळे थायमोथॉक्झम कंटेंट इथे यामध्ये आपण घेतलेला आहे. यामध्ये एक कीटकनाशक आणि 2 बुरशीनाशकचं मिश्रण यामध्ये मित्रांनो आपल्याला पाहावयास मिळतं, त्यामुळे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला यापासून भेटतात. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो बॉटल आहे, 50 मिलीची ही बॉटल आहे. तर आता आपण ही फोडून घेणार आहोत. 200 मिली आपण 5 किलो बियाण्यासाठी मित्रांनो हे घेतलेलं आहे, म्हणजे 5 किलो बियाणं आपलं हे आहे. आणि हे जे बॉटल आहे ती 50 मिलीची आहे आणि पाणी आपण यामध्ये 200 मिली पाणी फक्त याचे घेतलेलं आहे. तर पाहू शकता हे पहा. तर थोडं आपण पाणी टाकून हे थोडी हिसळून घेणार आहोत बॉटल यामध्ये.
आता मी पुढे एकदम फास्ट पद्धतीने एकदा मोकळे करून घेणार आहे, तुम्हाला मग नंतर मी दाखवणार आहे पूर्ण. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो आपण हे बीज येथे ओपन करून घेतलेलं आहे. हे पाऊच आपले इथे पाऊच आहे, आपण एका गमेलीच्या मध्ये हे टाकून घेतलेले आहे. आणि या गोणीवरती आता हे जे गोणपट आहे त्याच्यावरती आपण हे बियाणं इथे टाकणार आहोत आणि त्यावरती स्प्रे करणार आहोत. तर आता पाहू शकता बा, वरची शेड्यूलमध्ये तुम्हाला हे कायम बीज प्रक्रिया इथे दाखवत आलेला आहोत. खूप असा फायदा मित्रांनो होतो. हे पहा, अशा पद्धतीमध्ये बीज टाकायचं आहे, पाहू शकते पहा. हा शेवटचा आपण पुढे हे सोडत आहोत, तर पाहू शकते पहा. तर अशा पद्धतीमध्ये आपण 5 किलो बियाणं इथे सोडलेलं आहे. तर पाहू शकता आपण गमेलं पण इथे घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीमध्ये थोडं आपण हे बीज इथे पांगून देणार आहोत नॉर्मल, पाहू शकते पहा. आता एकदम सिंपल पद्धतीने मित्रांनो हे पहा, अशा पद्धतीनं पाहू शकता आपण हे पहा. एकदम सिंपल सिंपल मित्रांनो याला मारायचं आहे, म्हणजे स्प्रे करायचा आहे. आणि त्यानंतर आपण पलटी देऊन अशा पद्धतीनं एक पलटी द्यायची आहे एकदम हलक्या हाताने. परत यावरती स्प्रे मारायचा आहे. एकदम बीजाला हे औषध चिटकून बसतं, पाहू शकताय पहा. तर मग अशा पद्धतीमध्ये आता आपली ही बीज प्रक्रिया इथे पूर्ण झालेली आहे. थोडं हे बियाणं आपण अर्धा एक तासापर्यंत सावलीत सुकून द्यायचं आहे. एकदम आता हे आपण पांगून देणार आहोत आणि त्यानंतर आपण ताबडतोब हे बियाणं टाकून द्यायचं आहे, याला साठवत बसायचं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथे थांबणार आहोत. तर जास्तीत जास्त बीज प्रक्रियेचा फायदा आपण शेतकरी मित्रांनी करून घ्यावा. तर धन्यवाद.